गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
महाराष्ट्र राज्याचे माजी पोलीस महासंचालक संजयजी पांडे यांच्या जीवनचरित्रावर आधारित काळजातील पोलीस महासंचालक हे पुस्तक प्रकाशित झालेले आहेत. लेखक विनोद अहिरे या संदर्भात गंधे सभागृह येथे एक शानदार कार्यक्रम संपन्न झाला. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया या रिपोर्टच्या माध्यमातून. इंडिया तीनशे पासष्ट लाईव्हसाठी अयाज मोहसिन, नळगाव येथून.
फ्रेम
कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा.
सर, काय सांगणार, आज सारनाथ बहुउद्देशीय संस्थेतर्फे काळजातील पोलीस महासंचालक या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलंय, विनोद अहिरे लिखित.
मला तरी आश्चर्यच आहे की आम्ही जे काही काम केलं त्याच्या बाबतीत आमच्या एक कॉन्स्टेबलने त्याच्या बाबतीत सगळं लिहिलं आणि आता जे मी काही ऐकत होतो ते आमचे जे दररोजचे कार्यक्रम आहे आणि त्यातून काही लोकांना म्हणजे बरेचसे कॉन्स्टेबल लोकां लोक प्रभावित झाले, तर हे माझ्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे. एक कॉन्स्टेबलनी डी जीच्या बाबतीत हे पुस्तक लिहिणं मला वाटतं भारतात हे पहिल्यांदा हे घडत असेल आणि मी खरोखरच विनोद अहिरेचाही मला वाटतं अभिनंदन करतो की त्यांनी एवढा कष्ट करून हे पुस्तक मला वाटतं एक वर्षांनी लिहिलेली आहे आणि त्याची सर्व परवानगी आणि मला वाटतं इकडचे पोलीस अधीक्षक आणि इकडचे डी वाय एस पी साहेबसुद्धा इथे आहेत, त्यांनी दिली, त्यामुळे हे रीतसर हे प्रकाशित तरी होऊ शकले. आणि हे आव्हान आहे की जेवढे आमच्या कमीत कमी कॉन्स्टेबल लोक आहेत त्यांनी हे पुस्तक आणि पब्लिकच्या लोकांनी सुद्धा हे पुस्तक बघावी आणि वाचा.
दाखवली. काय असं हे होतं त्या
मगा येस येस मगाशी मी आपल्याला सांगितलं की साहेबांनी सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना जवळ केलेलं आहे. म्हणजे ती जी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमधली जी दरी आहे ती साहेबांनी कमी करून टाकली. त्यामुळेच माझ्यासारख्या लेखकाला वाटलं की साहेबांचं कार्य समाजासमोर आलं पाहिजे. जशी माणसं जन्माला येतात तशी माणसं मरतात, परंतु साहित्य हे चिरतरुण असतं, ते येणाऱ्या पिढीला प्रेरणा देत असतं. जर का साहेबांचं पुस्तक वाचून जर येणाऱ्या अधिकाऱ्यांनी जर त्या त्या पुस्तकातून प्रेरणा घेतली तर माझ्या पुस्तकाचं फलित होईल असं मी मानतो.
साहेब आणि कर्मचाऱ्यातलं नातं दूर करण्याचा प्रयत्न पण या पुस्तकाच्या माध्यमातून झाला आहे. त्याबद्दल पोलीस कर्मचाऱ्यांना काय आवाहन कराल तुम्ही?
यस, मला कळलं नाही.
अधिकारी आणि कर्मचाऱ्यातलं जे नातं असतं की जो दुरावा असतो किंवा अधिकारी अधिकारी असतो, कर्मचारी कर्मचारी असतो, त्यातला जो हा दुरावा आहे कुठेतरी या पुस्तकातून कमी झालेला वाटतो.
हां, नक्कीच मी माझ्या कर्मचारी बांधव अधिकारी साहेबांना विनंती करेल की नाही, असं प्रत्येकच म्हणजे बहुतांशी पोलीस अधिकारी हे सकारात्मक विचारांचेच असतात. आपण जर आपल्या व्यथा वेदना जर आपण त्यांच्याजवळ मांडल्या तर नक्कीच ते आपली अडचण सोडवतात. आणि शेवटी अधिकारी असतात, त्यांना शिस्त असते, शे पोलीस हे शिस्तीचं खातं आहे, शेवटी शिस्तीमध्ये प्रत्येक गोष्ट झाली पाहिजे. आणि जो वरिष्ठ अधिकाऱ्यांचा रुतबा असतो तर कर्मचाऱ्यांनी शिस्त पाळलीच पाहिजे, हे तर काळ्या दगडावरची रेघ आहे. परंतु असे जर काही उपक्रम असले तर पांडे साहेबांसारखे अधिकारी त्याला सकारात्मक प्रतिसाद देतात आणि त्याच्यामुळेच ही दरी कमी होते.